मित्रांनो, आई आणि बाबा रिटायर होत आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये शुभा आता म्हणते, थांबा मी तुमच्यासाठी अगोदर नाश्ता बनवते. मग आता नको, आम्हाला उगीच उशीर होईल, आम्ही बाहेर काहीतरी खातो असं आता मकरंद म्हणतो. त्यावेळी आता शुभा विचारते, काय रे मकरंद, तू सुद्धा हिच्याबरोबर जाणार आहेस का? मग आता मकरंद थोडा घाबरतो आणि म्हणतो, अगं आई पण हिला मुंबईचं एवढं काही माहीत नाही, ट्रॅफिकसुद्धा खूप असते, म्हणून मी जातो हिच्याबरोबर आणि खातो काहीतरी इंटरव्ह्यू झाल्यानंतर. तेव्हा ठीक आहे असं शुभा म्हणते आणि स्वीटीला म्हणते की धर हे दही घे आणि खा, कारण तू इंटरव्ह्यूसाठी चालली ना म्हणून. त्याचवेळी आता स्वीटीला खूपच वाईट वाटतं, ती खूप इमोशनल होते, तिला क्षणातच आईची आठवण होते. मकरंदची आई ही माझ्या आईप्रमाणेच माया लावते. आता शुभा म्हणते, तू छान ड्रेस घातला, खूप छान दिसती असं म्हणून ती तिला काजळाचा टिक्कासुद्धा लावते आणि म्हणते, कोणते कोणाची नजर लागायला नको. त्यानंतर आता शुभा म्हणते, थांब थांब, माझं अजून 1 मिनिट झालं नाही हा मकरंद. तो म्हणतो, अगं उशीर होईल आई प्लीज. मग आता ती लगेच स्वीटीला पाटावर बसवते आणि ही इंटरव्ह्यूला चालली म्हटल्यावर हिला ओवाळायला नको का असंही त्याला विचारते. तेव्हा तो म्हणतो, आई तुझं आपलं काहीही असतं हां. त्याचवेळी आता मी तुला ओवाळते हां, म्हणजे तुझं औक्षण करते, कारण तू इंटरव्ह्यूला चाललीस ना, चांगल्या कामासाठी चाललीस ना, असं आता शुभा म्हणते. तेव्हा स्वीटीला खूप वाईट वाटतं आणि मकरंदला देखील. तेव्हा स्वीटी म्हणते, प्लीज आंटी नको ना. मग आता शुभा म्हणते, कसं आहे ना बाळा, अगं पूर्वीच्या काळी जेव्हा आपल्या घरातील पुरुष लोक युद्धावर जायचे ना, तेव्हा घरातील बायका म्हणजे त्यांची पत्नी ही त्यांना ओवाळायची की यशस्वी होऊनच पुन्हा तुला नोकरी मिळू दे लवकरात लवकर, असं शुभा म्हणते. शुभाने छान प्रकारे स्वीटीचं औक्षण केल्यानंतर स्वीटी लगेच तिचा आशीर्वाद देखील घेते. आता यशस्वी भव असा आशीर्वाद शुभा देते. तर आता स्वीटीच्या डोळ्यात पाणी असतं की मकरंदची आई खरंच खूप चांगली आहे, अगदी माझ्या आईसारखी माझ्यावर प्रेम करते. मग आता ती अजूनच रडू लागते. तेव्हा काय झालं बाळा, तुला तुझ्या आईची आठवण आली का असं शुभा विचारते. तेव्हा ती म्हणते हो. मग नंतर तिला काहीतरी बोलायचं असतं. मकरंदला वाटतं की आता स्वीटीच्या भावना दाटून आल्या आणि तिने काही भावनेच्या भरात काही सांगितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल या विचाराने तो म्हणतो, आई अगं थांब ना जरा, आता बस कर ना गं, तिचा इंटरव्ह्यू मिस होईल आई, जरा आता कंट्रोल करा दोघीही पण स्वतःला. मग आता शुभा म्हणते, हो रे बाळा, तुझंही बरोबरच आहे. तर ते दोघेही आता इंटरव्ह्यूसाठी जातात. तर दुसरीकडे सीमा तिच्या ऑफिसमध्ये बसलेली असते, पण तिचं लक्ष फक्त एकाच गोष्टीवर असतं, ते म्हणजे आता घराचे पेपर्स कसे मिळवायचे, कारण आता काहीही झालं तरी ओरिजिनल पेपर मिळवणं तिच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं आणि ते मिळाले तरच पहिला 5 लाखांचा चेक मिळणार असतो. ते सगळं नारडा बिल्डरने जेवढं सांगितलेलं असतं ते सगळं तिला आठवतं की प्रायव्हेट टेरेससुद्धा तुम्हाला मिळेल. हे सगळं आठवत असताना ती म्हणते, सीमा खूप मोठा गेम आहे, कारण हे पत्ते व्यवस्थित टाकायला हवे, थोडी जरी गडबड झाली ना तर सगळा गेमच चेंज होऊन जाईल असं मनातल्या मनात स्वतःलाच ती ठामपणे सांगत असते. कारण जी काही मूव करायची आहे ती अगदी चलाखीने आणि चातुर्याने करायला हवी. तर दुसरीकडे सानू आता खेळत असते. त्याचवेळी आता तेथे शुभा येते आणि यशवंतराव देखील. मग आता यशवंतरावांना शुभा विचारते, काय हो तुम्ही कुठे गेला होतात सकाळपासून? तेव्हा ती झाडं वगैरे कट करायची होती, ती ड्युटी कुणी दिली मला, असं आता यशवंतराव म्हणतात. आणि तू कुठे गेली होती सकाळी समीरबरोबर? तेव्हा भजनी मंडळाचं काही सामान आणायचं होतं म्हणून मी सुमनबरोबर बाहेर गेल्याचं आता शुभा सांगते. तेव्हा आता यशवंतरावांनी सानूसाठी कॅडबरी आणलेली असते. तेव्हा ते लगेच पूर्ण चॉकलेट तिच्याकडे देऊ लागतात. त्यावेळी शुभा म्हणते, नाही हा, तिचे दात किडतील अशाने, असं म्हणून एक छोटासा ती बाईटच तिला देते. मग आता सानू म्हणते, मला सगळं चॉकलेट हवंय. त्यावेळी शुभा म्हणते, नाही हा, असं म्हणून तिच्याकडून ती चॉकलेट घेते. यशवंतराव म्हणतात, नाही देणार मी तिला ते चॉकलेट, असं म्हणून ते शुभाकडून पुन्हा ते चॉकलेट घेतात आणि सानूला देतात. तेव्हा सानू आता पटकन आतमध्ये पळते. शुभा म्हणते, तुम्ही ना तिचे अतिलाड करता आणि त्यामुळे ती अशी बिघडत चालली आहे, हट्टी होत चालली आहे, ती ऐकतच नाही मग कुणाचं. मग आता यशवंतराव हळूच शुभाचा प्रेमाने हात पकडतात. तेव्हा ती लाजते आणि म्हणते, अहो हे काय आता? तेव्हा आता यशवंतराव लगेच तिला एक चॉकलेट देतात. तेव्हा ती विचारते, आता कशासाठी हे चॉकलेट, मी काही लहान आहे का? मग आता ते म्हणतात, अगं भाऊचा फोन आला होता, गावच्या घराचं काम होत आलंय. मग आता शुभाही खुश होते आणि म्हणते, बरं झालं एकदाचं काम मार्गी लागलं ते. तेव्हा यशवंतराव म्हणतात, हे घे आता चॉकलेट, तुला आवडतं ना, तू खात जायचं गं चॉकलेट, आता कुठे तुझे दातसुद्धा किडणार आहेत. मग आता शुभा पुन्हा चॉकलेट घेण्यासाठी नकार देते. यशवंतरावांनी खूप प्रेमाने तिच्यासाठी ते चॉकलेट आणलेलं असतं. मग आता ते जरा चिडतात आणि म्हणतात, तुझं ना नेहमीचंच झालंय हे, आपलं काहीही केलं तरी नको नको म्हणत राहायचं, प्रेमाने करतोय तुझ्यासाठी तरीही तुझं आपलं असंच, मी सानूलाच देतो, सानू इकडे ये गं, धर हे चॉकलेट, असं आता यशवंतराव मोठ्यानेच म्हणतात. मग आता ती म्हणते, नका ना देऊ प्लीज सानूला ते चॉकलेट, अगं रंगाचा बेरंग कसा करावा ना हे फक्त तुझ्याकडून शिकावं, असं यशवंतराव तिला म्हणतात. तेव्हा शुभा आता अगदी प्रेमानेच यशवंतरावांकडे पाहते आणि त्यांच्याजवळ जाऊन बसते. मग आता पूर्वी कसं मुलांसाठी जर चॉकलेट आणलं तर तुलाही एक बाईट द्यायचो आणि तू आवडीने असं चघळून चघळून खायचीस, मग आता अजूनही आठवतंय का तुम्हाला, असं आता शुभा विचारते. त्यावेळी यशवंतराव म्हणतात, हो माझं काही वय झालंय का तुझ्यासारखं, मग मला सगळं आठवतं अगं, द्या बरं इकडे चॉकलेट, असं शुभा म्हणते. त्यावेळी यशवंतराव म्हणतात, नको मी फ्रीजमध्ये ठेवतो. तेव्हा ती पुन्हा हट्ट करते, हो द्या ना, असं का करताय. त्याचवेळी आता यशवंतराव हे स्वतः आता तिला तसाच चॉकलेटचा बाईट भरवतात. मग आता ती खूपच खुश होते अगदी पहिल्यासारखी. मग आता यशवंतराव विचारतात, आज आपण सिनेमाला किंवा नाटकाला जायचं का गं दोघांनीच?
तेव्हा ती म्हणते चॉकलेट आणलं ना हेच पुरेसं आहे. मग यशवंतराव पुन्हा विचारतात, शुभा अगं तू एवढ्या तेवढ्या कारणाने कशी खुश राहते, समाधानी राहते गं. मग आता शुभा म्हणते आयुष्यात असे आनंदाचे क्षण असतात ना, ते पुरवून पुरवून खाल्ले ना तर प्रत्येक दिवस असाच गोड जातो. तेव्हा अगदी नवीन जोडप्यासारखं ते एकमेकांकडे सारखे पाहतच राहतात. मग शुभा आता लगेच किचनमध्ये तिच्या कामासाठी जाते. त्यानंतर शुभा आता देवघरात येते आणि लगेच दिवा लावू लागते. तेवढ्यातच तेथे आता सीमा येते आणि म्हणते की आई राहू द्यात, मी लावते तो दिवा. तेव्हा शुभाला जरा धक्काच बसतो, अचानक ही दिवा लावणार असं कसं, चमत्कार घडला की काय, असं म्हणून आता ती तिच्याकडे पाहतच राहते आणि मग लगेच तिच्या हातात ते माचीस देते. तेव्हा ती आता दिवा लावते. त्यावेळी आता सानूला शुभा म्हणते की चला शुभम करोती म्हणा. सीमा पण म्हणते म्हण बाळा शुभम करोती. तेव्हा सानू आता खूप छान प्रकारे शुभम करोती म्हणते आणि मग ती खेळायला जाते. त्याचवेळी आता सीमा म्हणते आई अहो राहू द्या, मी करते हे काम. मग आता शुभाला पुन्हा एकदा आश्चर्याचा धक्का. सीमा म्हणते आई त्या दिवशी मी खरंच खूप चुकीचे वागले, मला माफ करा. त्यावेळी आता शुभा म्हणते हे बघ तुझी चूक तुला कळली ना, मग बस झालं, कारण झालं गेलं ते गंगेला मिळालं, मी सुद्धा ते सोडून देते, मी नाही काही लक्षात ठेवत असं. त्यानंतर आता शुभा सीमाचा हात हातात घेते, मग म्हणते की पुन्हा असं वागायचं नाही. सीमा म्हणते तरी पण आई मला तुमची माफीच मागायची आहे. काय आहे ना आई, ऑफिसमधलं माझं काम खरंच खूप वाढलंय, त्यामुळे असं फ्रस्ट्रेट व्हायला होतं. मग त्याचवेळी आता शुभा म्हणते मी आहे ना घराची सगळी काळजी घ्यायला, सानूची काळजी घ्यायला, समीरची पण, त्यामुळे तू फक्त तुझ्या कामावर फोकस करायचा. त्यावेळी सीमा असते आई पण तरीही काही अशा गोष्टी असतात ना हो की त्या मनातून अशा कधीही जात नाहीत. आता हेच पहा ना, माझे ऑफिसमधील ज्युनियर, तिचं नवीन घर पाहिलं मी व्हिडिओ कॉलवर आणि मग झाली माझी चिडचिड सुरू. मग माझं कसं डोकंच फिरलं, कारण मी तिच्यापेक्षा सिनियर असून आयुष्यात काहीच करू शकले नाही याची खंत कुठेतरी माझ्या मनात होती आणि मी असं वागले, मला माफ करा आई. अहो पण खरं सांगू काय, त्या दिवशी नेमकी ते मोजणी कारकून आले होते आणि म्हणून म्हटलं की प्लॉटची मोजणी करून घ्यावं, बाकी कोणतंही इंटेन्शन माझ्या मनात असं नव्हतं. सीमाच्या या समजूतदारपणाचं शुभाला खूपच कौतुक वाटू लागतं आणि ती आता म्हणते की तुला तुझी चूक समजली ना, मग जाऊ देत, आपण हे सगळं आता सोडून देऊयात. आणि त्या दिवशीसुद्धा मी तुला जरा जास्तच बोलले, त्यासाठी मी सुद्धा तुझी माफी मागते. तेव्हा सीमा आता साळसूतपणाचा आव आणत म्हणते आई प्लीज प्लीज तुम्ही असं सॉरी म्हणू नका ना, खरं तर माझी चूक झाली आणि मीच सॉरी असं म्हणून ती सारखी सारखी शुभाची माफी मागत असते. कारण आता तिला काहीही झालं तरी ते ओरिजिनल पेपर मिळवण्यासाठी शुभाबरोबर गोड बोलावं लागणारच असतं आणि घरातील सर्वांच्या विरहित तेच ओरिजिनल पेपर तिला नारडा बिल्डरला द्यायचे असतात, कारण नारडा बिल्डरने एवढी मोठी ऑफर तिच्यासमोर ठेवलेली असते आणि त्या ऑफरमुळे तिच्या तोंडाला आता पूर्णपणे पाणी सुटलेलं असतं आणि त्या हव्यासापोटीच ती आता हे सगळं काही करत असते. मुद्दाम मुद्दाम शुभाबरोबर गोड गोड बोलण्याचं नाटक करते. त्यानंतर सीमा आता पुन्हा एकदा शुभाला विचारते, काय हो तुम्हाला बंगला नंबर 7 माहिती आहे का? तेव्हा काय झालं बंगला नंबर 7मध्ये असं शुभा विचारते. तेव्हा सीमा आता म्हणते, अहो तिथे मी आत्ता येत होते ना तेव्हा पेस्ट कंट्रोलची गाडी उभी होती. अहो त्यांच्या घराला वाळवी लागली म्हणे, खूप नुकसान झालं आहे. वाळवीने सर्व महत्त्वाची कागदपत्र, त्याचबरोबर वहिनींच्या महत्त्वाच्या साड्या, हे सगळं काही वाळवीने असं कुरतडून टाकले. आता शुभा म्हणते, अरे बापरे, म्हणजे हे सगळं तर आता गेलं म्हणायचं. तेव्हा सीमा म्हणते, हो ना, पण आपली महत्त्वाची कागदपत्र कुठे आहेत? मला तर खूप भीती वाटते. तेव्हा काय करायचं आहे तुला महत्त्वाच्या कागदपत्रांचं, असं आता शुभा विचारते. त्यावेळी आता सीमा म्हणते, अहो आई तसं नाही, आपली कागदपत्र म्हणजे जमिनीची गावच्या, त्याचबरोबर गावच्या घराची, आपल्या मुंबईच्या घराची आणि FD savings वगैरे महत्त्वाचे पेपर्स नक्की आहेत तरी कुठे? शुभा म्हणते, अगं आमच्या रूममध्येच ठेवलेत आम्ही. त्यावेळी कुठे लाकडाच्याच कपाटात ठेवलेत का, असं सीमा विचारते. मग आता शुभा म्हणते, अगं कपाट जरी लाकडाचं असेल ना तरीही तिजोरी आहे ना ती तुझ्या बाबांनी बघ लोखंडाची आणली होती, त्या तिजोरीमध्ये आहेत. तिजोरीमध्ये ठेवलेत ना तरीही आपल्या कपाटाला वाळवी लागली ना तरीही आपल्या तिजोरीला काही होणार नाही, असं आता शुभा म्हणते आणि तेथून जाते. तेव्हा सीमा मात्र गालातच हसते, कारण आता सीमाला समजलेलं असतं की नक्की घराचे ओरिजिनल पेपर हे कुठे ठेवले आहेत ते. खूपच खुश होते आणि लगेच बाहेर येते. त्यानंतर स्वीटी आता तेथे येते. तेव्हा शुभा आता म्हणते की ये बाळा स्वीटी, ये ये, अगं मला माहीत नव्हतं की तू आली आहेस म्हणून, बस ना बाळा, दमून आली असेल ना तू, पाणी पी बरं अगोदर, असं स्वीटीला पाणी देत ती म्हणते आणि इंटरव्ह्यू कसा गेला असं विचारते. आता स्वीटीला काय सांगावं ना हेच कळत नाही. मग आता स्वीटी म्हणते की छान गेला इंटरव्ह्यू. तेव्हा सर्व प्रश्नांची उत्तरं तुला देता आली का, असंही शुभा विचारते. तेव्हा स्वीटी म्हणते, हो, सर्व प्रश्नांची उत्तरं अगदी छान प्रकारे मी दिली आहेत. मग त्यानंतर आता शुभा विचारते, बाळा मी तुझ्यासाठी सकाळी औक्षण जे केलं होतं ना त्यामुळे इंटरव्ह्यू छान गेला असेल. मग आता ती म्हणते, हो तसंच असेल. मग सीमा देखील तेथे येते आणि उगीच आपलं तोंड वाकडं तिकडं करत बसते. शुभा म्हणते, गणपती बाप्पाला मी नवस बोलले होते की आमच्या स्वीटीला चांगलं काम मिळू देत म्हणून, त्यावेळी तुम्ही मन्नत मागितली का बाप्पाकडे, असं आता स्वीटी विचारते. त्यावेळी आता त्याला हिंदीमध्ये मन्नत म्हणतात का गं, मला माहीत नव्हतं हां, असं शुभा म्हणते. त्यावेळी स्वीटी म्हणते, हो मन्नतच म्हणतात, आणि तिला अजूनच वाईट वाटतं.
कारण आता शुभा आपल्यासाठी खूप काही करतीये. जेव्हा तिला समजतं तेव्हा आता तिच्या डोळ्यात चटकन पाणी येतं, कारण कुणी कुणासाठी एवढं काहीही करत नाही. तेव्हा स्वीटी विचारते, मग आता ते मन्नत पूर्ण करावी लागेल का? त्यावेळी आता हो, मी बाप्पाकडे मागणं मागितलं होतं की जर आमच्या स्वीटीला नोकरी लागली ना तर मी स्वीटीला बरोबर घेऊन येईल आणि असं नारळाचं तोरणसुद्धा वाहील. वेळी स्वीटीला आता अजूनच वाईट वाटतं, तिच्या डोळ्यात चटकन पाणी येतं की आपण या सर्व घरातील लोकांबरोबर खूप खोटं बोलतोय, परंतु हे सर्वजण एवढे चांगले आहेत ना की आपल्यावर खूप विश्वास ठेवतायत, परंतु मकरंद आणि मी खूप मोठी चूक केली आहे. लोकांना अजून किती दिवस फसवायचं, हे सुद्धा माझ्या घरचेच आहेत आणि घरच्यांना फसवणं हे पाप आहे हे स्वीटीला समजतं. तेव्हा शुभा आता सांगत असते तिला की कशाप्रकारे इथे नवसपूर्ती झाल्यानंतर नारळाचे तोरण बाप्पाला बांधतात, ज्या देवाला नवस बोलतो आणि तो नवसपूर्ती झाल्यानंतर कशाप्रकारे देवासमोर ते नारळाचं तोरण ठेवतो, हे सगळं सगळं अगदी व्यवस्थित समजावून सांगत असते. तेव्हा स्वीटीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. मग आता तेवढ्यातच मकरंद तेथे येतो आणि शुभाकडे पाहतच राहतो. नंतर मकरंद आता स्वीटीला विचारतो, काय गं स्वीटी, तुझा इंटरव्ह्यू कसा गेला? मग आता ती फक्त होकारार्थी मान हलवते आणि म्हणते की मला आईला कॉल करायचं, मी जाऊ का जरा आतमध्ये? तेव्हा शुभा म्हणते, हो ठीक आहे बाळा. तेव्हा ती लगेच आतमध्ये जाते, कारण तिला आता तिचं हे दुःख कुणाला सांगावं कळतच नाही. हा खोटेपणा खरं तर तिला आवडतच नसतो. त्यानंतर आता शुभा म्हणते, मकरंद, ही स्वीटी ना खरंच खूप गोड मुलगी आहे, अरे सर्वांना अशी आपलंसं करून घेते लगेच. पुढे आता मकरंद म्हणतो, आई अगं स्वीटी खरंच खूप हुशार आहे आणि तिचा इंटरव्ह्यू नक्कीच क्रॅक होणार. शुभाला देखील आता खूपच आनंद होतो. त्यानंतर आता तो म्हणतो, आई अगं ऐक ना, जरा चहा टाकतेस का? तेव्हा ती आता लगेच किचनमध्ये जाते. मग आता सीमा ही डोकावून डोकावून सगळं काही पाहू लागते. त्याचवेळी आता स्वीटी तिकडे जरा बाहेर बसलेली असते मागच्या साईडला. तेव्हा आता मकरंद लगेच तिच्याकडे जातो आणि मग स्वीटी खूपच रडू लागते. त्यावेळी काय झालं गं स्वीटू, काय झालं, तुझ्या डोळ्यात पाणी का, असं मकरंद विचारतो. त्यावेळी आता स्वीटी म्हणते, अरे मकरंद, मला नाही सहन होत आता हे. तेव्हा तो म्हणतो, जरा बाजूला चल बरं, असं म्हणून तो तिला जरा बाजूला घेऊन जातो. आता ते दोघेही एकमेकांना घट्ट मिठी मारतात. त्यावेळी स्वीटीला तो विचारतो, काय झालं, बोल ना गं. मग आता ती म्हणते की मला असं खोटं बोलणं नाही आवडत तुझ्या घरच्यांबरोबर. अरे तुझे घरचे खरंच स्वभावाने खूप चांगले आहेत आणि आपण असं सतत खोटं बोलत राहायचं चांगलं आहे का? अरे त्यांचा किती मोठा विश्वासघात होईल अशाने. मग आता मकरंद म्हणतो, स्वीटी तू जरा समजून घे ना गं. अगं मी वादा केलाय ना तुला, मी वचन दिलंय ना तुला की मी तुला कधीही फसवणार नाही, म्हणून लवकरात लवकर वेळ आल्यावर घरातील सर्वांना सांगेल.
मग आता स्वीटी म्हणते, तरीही मकरंद अरे मला खूप भीती वाटते अरे यांना असं सारखं सारखं खोटं खोटं फसवण्याची. अरे तुला माहीत आहे ना, तुझी मम्मी ना खूप छान आहे, खूप गोड आहे, खूप स्वीट आहे अरे. कारण त्यांनी काय केलं माहिती आहे का, आज मी इंटरव्ह्यूला जाणार तर माझ्यासाठी अशी मन्नत मागितली होती. असं कुणी कुणासाठी करतं का रे? आणि मग आपण त्यांच्याबरोबर सारखं सारखं खोटं बोलत राहायचं. ते बिचारे खूप भोळे आहेत रे. तेव्हा मकरंद म्हणतो, अगं समजून घे जरा स्वीटी, तू प्लीज स्वतःच्या भावनांना आवर, मी सांगतो ना वेळ आल्यानंतर. त्याचवेळी आता स्वीटी रडत असते आणि म्हणते की मी स्वतःला नाही अशी कंट्रोल करू शकत. किती दिवस अजून तुझ्यापासून असं दूर राहायचं आणि असं तुझ्या घरच्यांबरोबर खोटं बोलत राहायचं, त्यांच्या भावनांशी खेळायचं. कारण तुझ्या घरच्यांनी तुझ्या घरात आणि त्यांच्या मनातही मला जागा दिली आहे आणि ते सर्वजण माझ्यावर किती विश्वास ठेवतायत आणि मी जर त्यांचा असा विश्वासघात केला तर कसं होईल मग मकरंद? त्यानंतर ती म्हणते, मकरंद मला नाही हे सहन होणार, कारण एकावर एक एकावर एक आपण खोटंच आजकाल बोलत चाललो आहोत. हे कसं सहन होईल रे मला, तूच सांग ना मकरंद. असं म्हणून ती त्याला आता समजावू लागते की प्लीज तूच काहीतरी कर, नाहीतर मला घरातील सर्वांना सत्य सांगायला आता. तेव्हा तो म्हणतो, फक्त 2 दिवस, फक्त 2 दिवस राहिलेत आता आपल्याला, मग मी सर्वांना सत्य सांगणारच आहे, थांब ना प्लीज. मग आता ती म्हणते, नाही रे मकरंद, मला नाही असं सहन होत. त्यावेळी आता ती त्याला म्हणते, का नाही आपण सांगू शकत मकरंद, काय प्रॉब्लेम काय आहे? तेव्हा तो म्हणतो की मी काय सांगू अगं स्वीटी की दिल्लीचं काम होतं ते मी सोडलं आहे आणि आत्ता माझ्याकडे कोणताही जॉब नाही, मी फक्त जॉब शोधतोय. हे सांगू का घरच्यांना, त्यांना कसं वाटेल अगं स्वीटू, तूच बोल ना आता. आणि त्यातल्या त्यात हे जर समजलं आपल्याबद्दल तर त्या सर्वांना किती टेन्शन येईल गं स्वीटू. अगं फक्त 2 दिवस, त्यानंतर माझ्या हातात एक नवीन जॉब असणार आहे. आणि तू आली होती ना माझ्याबरोबर आज ऑफिसमध्ये, तू पाहिलं ना की हा जॉब फक्त माझ्यासाठी आणि माझ्यासाठीच आहे, त्यासाठी मीच फक्त योग्य आहे आणि ती खरंच खूप मोठी अमेरिकन कंपनी आहे, तुला माहीत आहे ना. तेव्हा स्वीटी म्हणते की हो अरे, तरीही मला भीती वाटते ना. अगं आता घरातील सर्वांना काही सांगण्यापेक्षा आपण तेव्हा सांगूयात ना, जेव्हा माझ्या हातात एक नवीन जॉब असेल ना तेव्हा, मग त्यांनाही आनंद होईल आणि आपणही सेफ असू. त्यामुळे प्लीज स्वीटू, तू अशी आग्रह हट्ट करू नकोस माझ्याकडे सारखा सारखा घरच्यांना सांगण्याचा. फक्त 2 दिवसांचा प्रश्न आहे, तू तुझ्या अशा भावना कंट्रोल कर जरा. तेव्हा स्वीटी आता अजूनच रडू लागते आणि म्हणते, देव माणसांसारख्या लोकांबरोबर असं खोटं बोलणं मला नाही रे आवडत. तेव्हा ते दोघेही आता एकमेकांच्या जवळ येतात, एकमेकांना मिठी मारतात आणि एकमेकांचं दुःख एकमेकांना सांगत असतात. तेव्हा स्वीटी म्हणते, ठीक आहे, 2 दिवस मी काहीही बोलणार नाही. मग आता दोघेही एकमेकांना जेव्हा मिठी मारतात तेव्हा नेमकी सीमा आता तेथे येते आणि सीमा त्या दोघांनाही एकत्र मिठीत पाहते. त्यावेळी आता तिला प्रचंड धक्का बसतो, कारण तिला समजलेलं असतं की मकरंद आणि स्वीटीचं एकमेकांवर प्रेम आहे. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये समीरला आता शुभा सांगत असते, अरे जी सुमन आहे ना, ती अमेरिकेला असते बघ, तिची भाची आहे, मुंबईचीच आहे, ती आता इकडे आली आहे, मग आपल्या मकरंदसाठी कशी वाटेल रे ती? आता त्या अर्पितालाही ते घरी बोलवतात आणि मग स्वीटीला सांगतात की मकरंदसाठी हे स्थळ बघायचं आहे, म्हणजे मकरंदसाठी ही मुलगी कशी वाटेल. तेव्हा स्वीटीला आता खूप मोठा धक्का बसतो. सीमानेच हे सगळं घडवून आणलेलं असतं आणि शुभाही म्हणत असते की खरंच मकरंदचं वय झाले, आता लग्न करायला हवं. असं म्हटल्याबरोबरच आता स्वीटी खूप घाबरते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.